ह्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आता या मसाल्याला. नमस्कार मंडळी, एकदम नवीन झणझणीत रेसिपीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बनवणार आहेत आपण काळं चिकन. आहा, काळ्या मसाल्यातलं चिकन. त्याच्यासाठी बघा असं फ्रेश फ्रेश आपण 0.75 किलो चिकन आणलेलं आहे. आहा, चिकन 0.75 किलो. हे बघा, हे खडा मसाला घेतलेला आहे. हे बघा, एवढे असे धने घेतलेले. तर हे बघा, हे दगडफूल घेतलंय, हे बघा खोबरं घेतलंय, हे दालचिनीचा असा तुकडा घेतलाय, हे बघा शहाजिरे घेतलेत एवढे, हे बघा हे लवंगा घेतल्या, हे बघा हे मिरे घेतलंय, हे बघा इलायची घेतल्या 2-3, हे बघा हे कर्णफूल घेतलंय, आणि हे बघा ही जायपत्री घेतलेली आहे, आणि हे बघा अशी एवढी खसखस घेतलेली. हे बघा, हे बघा ही कोथिंबीर घेतली, कोथिंबीर एवढी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला बनवू मंडळी आपण आता काळं चिकन. त्याच्यासाठी चिकन आधी मॅरिनेशन करून घेऊ. हे बघा अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. हे बघा असा 1 चमचा हळद टाकून द्यायची मध्ये. हे बघा अजून थोडी टाकायची जरा, चिकनला हळद जरा थोडी जास्त असली की मजा येते मग. बघा मीठ टाकून घ्यायचं थोडं. हे बघा असं मीठ टाकायचं. हे बघा आपण कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे. हे बघा कोथिंबीर आणि मिरच्या टाकल्या त्याच्यात 5-6. तर आपण ही पेस्ट याच्यात टाकून घ्यायची. आज बनवायचं आहे काळं चिकन, काळ्या मसाल्यातलं चिकन. त्याच्यासाठी 8 तास चालू आहे सगळा. आता या चिकनला मस्तपैकी असं मिक्स करून घेऊ आणि मॅरिनेशनला ठेवू. काळं चिकन चिकन मस्तपैकी असं ते मिक्स करून घेतलंय, मसाला लावून घेतलाय त्याला. आता हे चिकन 1 घंट्यासाठी आपण मॅरिनेशन करायला ठेवू. आता आपण करणार काळा मसाला. हे बघा त्या काळ्या मसाल्यावर असा लोखंडाचा तवा ठेवलाय गॅसवर. दगडफूल टाकून घ्यायचे असे लोखंडाच्या तव्यावर, मस्त भाजून घ्यायचे तो हे धने बी टाकून द्यायचे मध्ये, दोन्ही एक सोबतच भाजून घ्यायचं. आणि हे जेवढा आपला आता खडा मसाला आहे का हे मस्तपैकी असं भाजून घ्यायचा. आज आपल्याला आहे का काळं चिकनच करायचं आज, काय बी होऊ द्या. ये बघा बघा याचा वास लय मस्त सुटलाय बघा, एकदम भारी. हे दगड फुलाचा आणि ह्याचा धन्याचा भाजून घेतले तेव्हा काही असे काढून घ्यायचे असे परातीत प्लेटमध्ये.
हे बघा, आता हे बारकाली बारकाली मसाला घ्यायचा बाजून. बघा, ही जायपत्री टाकली याच्यात, लवंग आहे, मिरेत, इलायची आहे, कर्णफुल आहे. हे बघा, ही दालचिनी बी टाकली आहे. असा खडा मसाला भाजून घ्यायचा बघा, तेल सुटायला त्याला. काळं चिकन करायचं म्हणजे मस्त असं भाजू द्यायचं बघा. हे काढून घ्यायचं असं भाजलं की. हे बघा, बघा शहाजिरे टाकायचे आता. बघा शहाजिरे टाकायचे, पटकन काढून घ्यायचे, उडत आहेत ते. हे बघा, बघा असे पटकन टाकायचे, लगेच काढून घ्यायचे, नाही लय तडा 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 उडत येते. हे बघा, असा मसाला चालू, खडा मसाला भाजणं. खोबरं टाकून घ्यायचं. आता खोबरं वगैरे चांगलं काळ होऊ द्यायचं आता. हे बघा, हे बघा मंडळी, आपण हे जे काही मसाले भाजायलो का ते बिगर तेलाचेच भाजायला लागलो. हे बघा, आणि हे बघा, हे मसाला भाजलाय असा, हे बघा एवढा बिगर तेलाचाच मसाला आहे. बघा, खोबरं चांगलं असं काळं व्हायला लागलंय, मस्त असं काळं करून घ्यायचं. हे बघा, काळ चिकन आणि त्याच्याबरोबर असं काळं खोबरं करून घ्यायचं. हे बघा, काळं खोबरं झालंय. हे बघा, हे काढून घ्यायचं खोबरं असं. बघा, खसखस टाकून घ्यायची आणि खसखस बी चांगली भाजून घ्यायची. बघा खसखस कशी उडती, लगेच काढायची खसखस, नसतं उडून जाते सगळी खसखस. हे बघा कसं तडा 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 व्हायला लागले घरात सगळ्या खसखसच झाली बाबा. खसखसीची मजा झाली बाबा, खसखसीनं मजाच केली, नुसती उलटी तडा तडा. आता बघा कांदा असा मस्त काळा करून घ्यायचा. आता कांदा बी मस्त असा तव्यावर भाजून घ्यायचा. काळं चिकन बनवायला असा काळा झर मसाला भाजून घेतलाय, खडा मसाला आहे. कांदा बी काळा झर करून घ्यायचा आता. काळा मसाला करण्याच्या नादात तवा बी लय काळा झर झालाय, आता घासायला लय ताण येणार आहे बाबा. हे बघा मंडळी, आपण ही कांदा आणि खोबरं आहे ना डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजू शकलो असतो, पण डायरेक्ट गॅसवर भाजायचं नाही, ते चांगलं नसतं जरा आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे आपण तव्यावर असं काळं करायला लागलो त्याला. हे बघा, कांदा बी चांगला काळा झालाय, आता कांदा बी काढून घेऊ आपण. बघा, आणि आता ह्याची मिक्सरमध्ये पेस्ट करायची आहे. पेस्ट करून घ्यायची आता ह्याची. हे बघा, मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं. आपण हे खडा मसाला भाजलेला सगळा, कांदा आणि खोबरं भाजलेलं मिक्सरमध्ये टाकलं या. आता याला फिरवून घ्यायचं. हे बघा, दही बी टाकायचं थोडं, 4-5 चमचे दही टाकले आणि थोडं पाणी टाकायचं मध्ये. आता ही सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं एकदा. एक घंटाभर झालं याला मॅरिनेशन करायला ठेवलं होतं, चिकन मॅरिनेशन झालं या. तर चला बनवू मग आता काळं चिकन, काळ्या मसाल्यातलं चिकन. बघून चांगलं तापलंय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ थोडं. असं तेल टाकून घ्यायचं एकदम फर्स्ट क्लास पैकी मस्त उगा. आणि तेल चांगलं कडक होऊ द्यायचं आणि मग मध्ये टाकायचं आपली मॅरिनेशन केलेलं चिकन. तेल गरम झालंय चांगलं, ह्याच्यामध्ये 5-6 मिरच्या टाकून घ्यायच्या. अशा मिरच्या फोडून टाकायच्या, नाही तर अशा टाकल्या की धडाधड उडत ना अंगावर उगत व्हायचा गोळ सगळा. मिरच्या अशा थोड्या बाजू द्यायच्या, तळू द्यायच्या आणि मग मध्ये आपण मॅरिनेशन केलेलं आहे का ते चिकन टाकून द्यायचं मध्ये. हो का, त्याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आता चिकन असं मस्त पैकी घालून घेतलंय. आता या चिकनला 10 मिनिटं असंच ठेवायचं झाकून. पाणी सुटलंय त्याला, आपण पाणी काहीच टाकलं नाही. बघा 80% शिजलंय चिकन. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आहे का हे आपण जे मसाला केला होता, काढला होता का मिक्सरमधून खडा मसाला, हे बघा हे टाकून घ्यायचं आहे मध्ये. ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आता या मसाल्याला.
वाटण केलेलं होतं का मिक्सरमध्ये, ते सगळं खड्या मसाल्याचं खोबरं भाजलेलं आणि कांदा भाजलेला ते टाकून दिलं याच्यामध्ये. 80% चिकन शिजलेलं आहे, आता 20% याच्यात शिजवायचं आहे चिकन. ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून घेऊ. हे बघा, पाणी असं गरम करून घेतलं या, तर गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं की चव बदलत नाही आपल्या कालवणाची. बघा, आपल्याला पाहिजे तेवढं असं पाणी थोडं ॲड करून घ्यायचं. आपण एवढंच पाणी टाकणार आहे असं. आणि ह्याला आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला आता 10 मिनिटं शिजू द्यायचं आणि मग आपलं काळं चिकन खायला तयार होणार आहे. हे बघा आता मंडळी, आपलं काळं चिकन तयार झालेलं आहे, काळ्या मसाल्यातलं चिकन. ह्याच्यावर हे बघा असं अर्ध लिंबू घ्यायचं आणि अर्ध लिंबू असं पिळायचं आहे बघा. ह्याची अजून चिकनची चव वाढविण्यासाठी आहे का या बघा अशी कसुरी मेथी घ्यायची, अशी हातावर मस्तपैकी अशी चोळायची थोडी थोडी आणि हे बघा अशी याच्यावर टाकून द्यायची. मग आपली चव अजून डबलच वाढणार आहे. बघा कसं झालंय मस्त काळ्या मसाल्यातील चिकन, काळं चिकन. तर मंडळी तुम्ही भी रेसिपी एकदा आहे ना घरी बनवून बघा गडे, लयच भारी होती ही रेसिपी, असली लय भारी लागत आहे हे काळ्या मसाल्यातील चिकन खायला. तर मग काय बघताय, येताव मारायला काळं चिकन.